देशाचा इतिहास, देशाचं भूगोल आणि देशाचं राजकारण बदलणाऱ्या ज्या काही वास्तू आहेत, वास्तू म्हणजे अर्थात तिथे राहणारी लोकं, आणि ज्या काही वास्तू देशातच नव्हे तर परदेशातही जुन्या काळामध्ये सुद्धा माहिती होत्या, प्रसिद्ध होत्या, अशी एक वास्तू म्हणजे पुण्यातला shanivar wada आणि आपण आत्ता तिथे उभे आहोत. इतिहासाच्या अभ्यासकांना माहिती आहे की महाराष्ट्राचं दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी सातारला गादी स्थापन केली, त्यांनी या भट घराण्याला सतराशे तेरा साली पेशवाई दिली. तत्पूर्वी ही लोकं दंडा राजापुरीचे देशमुख होते. त्या काळात गावचा मुख्य पाटील असे आणि किमान दहा पाटलांच्या वरती देशमुख असे. दंडा राजापुरींची देशमुखी यांच्याकडे होती आणि तिथल्या सिद्धीशी लढाया वाढल्यामुळे किंवा सिद्धीचा उपद्रव वाढल्यामुळे ही लोकं देशावर आली. आल्यावर हे पहिल्यांदा पुरंदरांकडे होते, धनाजी जाधवांकडे नोकरीला होते. बाळाजी विश्वनाथांबरोबर त्रिवर्ग भानू आणि मेहेंदळे पण आले होते, अशाही नोंदी आपल्याला मिळतात. भानू म्हणजे पुढे फडणीस झाले हेही आपल्याला माहिती आहे. सोळाशे नव्याण्णव सालापर्यंत बाळाजी विश्वनाथ हे स्वतःच्या कर्तबगारी कर्तबगारीने मोठे झाले होते. सोळाशे नव्याण्णवचं त्यांचं एक पत्र मला भारत इतिहास संशोधक मंडळात बघायला मिळालं होतं. त्यावर संस्कृत शिक्का होता, तो सेना करते असा त्यांचा त्या पत्रामध्ये उल्लेख आहे. आणि पुढे सतराशे तेरापर्यंत त्यांचा तो शिक्का वापरात होता की त्यांची शिक्क्याची पत्र रवाना होत होती. ते सगळं इतिहासाच्या अभ्यासकांना माहिती आहे. पुढे तत्कालीन पेशवे पिंगळ्यांना अटक झाल्यावर बाळाजी विश्वनाथांनी शाहू महाराजांना सांगितलं की मला पेशवा करा, मी पिंगळ्यांना सोडवून आणतो. आणि सतराशे तेरा साली बाळाजी विश्वनाथ जे कोकणातून आलेलं भट घराणं होतं त्या घराण्यातले पहिले पेशवा झाले. पुण्यातल्या पेशवे दफ्तरमध्ये मी काही अप्रकाशित कागद बघितले होते. तेव्हा बाळाजी विश्वनाथांना सैन्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी म्हणजे अर्थात छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलांनी तेरा लाख रुपयाची तरतूद करून दिली होती आणि त्यावेळेस सोन्याची किंमत पंधरा रुपये तोळा होती. म्हणजे तेरा लाख ही किती मोठी रक्कम आहे हे आपल्याला यावरनं ध्यानात येईल. परंतु पेशवा झाल्यानंतर बाळाजी विश्वनाथ किंवा त्यांचे कुटुंब हे पुण्यामध्ये राहत नव्हते.
त्यांना बारामती आणि सुपे इकडनं तुम्ही सगळा कारभार करा असं सांगितलेलं होतं, परंतु तिथे पाण्याची कमतरता असल्यामुळे ती गोष्ट काही प्रत्यक्षात आली नाही. पुढे सतराशे वीस साली बाळाजी विश्वनाथांचं निधन झालं आणि त्यांचे चिरंजीव जे महापराक्रमी म्हणून इतिहासात प्रसिद्ध आहेत ते bajirao बल्लाळ हे पेशवा झाले. सतराशे वीस साली पेशवा झाल्यानंतरसुद्धा पुढे दहा वर्ष ही लोकं काही पुण्यात येऊन राहत राहिली नाहीत. किंबहुना त्यांच्या त्या काळच्या वास्तव्याचे म्हणावे तितके पूर्ण माहिती सांगणारे पुरावे किंवा कागद आजही प्रकाशात आलेले नाहीत. सतराशे तीस साली मात्र त्यांनी पुण्यामध्ये त्यांच्या घराच्या बांधकामाला सुरुवात केली की जे घर होतं आणि आजच्या भाषेत सांगायचं तर त्यांचं कार्यालय पण होतं आणि ती वास्तू पुढे shanivar wada या नावाने विख्यात झाली. दहा जानेवारी सतराशे तीस या रोजी या दिवशी या ठिकाणी त्यांच्या वाड्याच्या बांधकामाचं भूमिपूजन झालं, बांधकामाला सुरुवात झाली आणि पुढे दोन वर्षात बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी या वाड्याची वास्तुशांतसुद्धा झालेली होती. ते तिथे राहायला आले. परंतु आपल्याला माहिती आहे की bajirao असतील किंवा त्यांचे भाऊ असतील हे कायमच मोहिमांवर असायचे. सगळं त्यांचं आयुष्य पेशवा झाल्यानंतर सतराशे वीस ते सतराशे चाळीस यात आठ आठ महिने मोहिमांवर खर्ची झालं. परंतु पावसाळ्याच्या काळात किंवा इतर काळात ते जे काही येत असतील तेव्हा या ठिकाणी हे त्यांचं घर होतं, ही त्यांची कचेरी होते आणि पुढे सगळा कारभार त्यांचा या ठिकाणून चालू झाल्याचं आपल्याला दिसतं. याविषयी सगळ्यात मोठं पुस्तक जे आहे ते ग खऱ्यांनी लिहिलेलं आहे shanivar wada या नावाने. त्याच्या व्यतिरिक्त अगदी अलीकडे मला भरपूर कागद शनिवारवाड्याविषयी प्रकाशित झालेले बघायला मिळालेत, जे आपण पुढच्या काही भागांमध्ये बघणार आहोत. त्याचं पुस्तकही आपल्याला लवकरच जे होईल ते वाचता येईल आणि त्यामध्ये ज्या सगळ्या बाबी आहेत त्या थक्क करणाऱ्या आहेत. सतराशे बत्तीस साली जेव्हा bajirao इथं राहायला आले, चिमाजी अप्पा इथं राहायला आले, त्याच्या आधी सतराशे अठ्ठावीस साली बाजीरावांच्या आयुष्यात मस्तानी पण आली होती आणि बाजीरावांनी स्वतःच्या घराच्या उजव्या बाजूला म्हणजे शनिवारवाड्याकडे तुम्ही तोंड करून उभा राहिलात की डाव्या बाजूला मस्तानीचा महाल बांधलेला होता. भारत इतिहास संशोधक मंडळात मला एक मोडीपत्र वाचायला मिळालं माझ्या नशिबाने. ते पत्र आधीच पब्लिश होतं पण मूळ मोडी मिळाला हा सुद्धा खूप आनंदाचा भाग आहे. ते पत्र बांद्याचे अली बहादर जे होते, बांद्याचे नवाब ज्यांना म्हणलं जातं, समशेर बहादराचा हा मुलगा आणि उत्तरेच्या राजकारणात आपला माणूस हवा म्हणून नाना फडणीसांनी त्यांना बांद्याचा नवाब केला होता. त्याचे दिवाण होते गोरे, त्यांनी पाठवलेलं हे पत्र आहे. त्या पत्रामध्ये असं म्हणलं होतं की यजमानांच्या वाड्यात तहखाने किती. तर यजमान म्हणजे अर्थात इथे राहत होती ती लोकं आणि तहखाना म्हणजे तळघर. आणि मग त्यात सांगितलेलं आहे की मस्तानीचं घर कसं होतं, तर ते चौकोनी होतं, चारी बाजूला खोल्या होत्या आणि पहिल्या मजल्यावर ज्याला आज आपण ग्राउंड प्लस वन म्हणतो तिथं चार बाजूला चार खोल्या होत्या, म्हणजे ग्राउंड प्लस वन असा तिचा महाल होता आणि मधल्या चौकाच्या खाली तळघर होतं असा त्यात उल्लेख आहे. तळघर कशासाठी, तर जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा हवा खूप तापली तर खाली जाऊन बसणं यासाठी ते तळघर बांधलं होतं असा त्यात उल्लेख आहे. आणि त्या पत्रामध्ये असं म्हटलं आहे की पानिपतानंतर तिथे जळाऊ लाकडं ठेवायला लागले आणि दुसऱ्या बाजीरावांनी ते मात्र ते घर पाडून टाकलं. शनिवारवाड्यातली ही एकमेव वास्तू आहे की ज्याचं वर्णन उपलब्ध आहे. दुर्दैवाने शनिवारवाड्याचं सांगोपांग माहिती देईल असे चित्र नाही, फोटो तर असणं शक्यच नाही. नकाशा मात्र जो मिळालेला आहे तो shanivar wada जळल्यानंतर खूप वर्षांनी मिळालेला नकाशा आहे, जो मनोळीकर नावाच्या सरदारांच्या संग्रहात होता आणि जो गह खरे मंडळाचे अत्यंत मोठे संशोधक गह खरे यांनी तो प्रकाशात आणला. पण त्या नकाशावरनं बारकाईने shanivar wada बघितला की काही आपल्याला मन भरत नाही किंवा काही गोष्टी बरोबर आहेत असं वाटत नाही. परत दुसरा मजला किंवा तिसरा मजला यावर काय होतं याविषयी माहिती मिळत नाही. असं म्हटलं जातं की shanivar wada सात मजली होता. जे विचार करतात त्यांचा यावर विश्वास बसत नाही, पण दोन मोठ्या संशोधकांनी हे लिहिलेलं आहे आणि शनिवारवाड्याची कसब्याकडची एक बाजू सात मजली होती, ही वस्तुस्थिती आहे. अख्खा shanivar wada काही सात मजली नव्हता. मी हे जेव्हा हे वाचलं तेव्हा मला फार आश्चर्य वाटलं, परंतु मला विश्वसनीय पुढे कागद असे बघायला मिळाले की रामचंद्र शेणवईंचा वाडासुद्धा कसबा पेठेमध्ये सात मजली होता. म्हणजे त्यावेळेस आपल्याला सात सात मजली बांधकामं करता येत होती. शनिवारवाड्यामध्ये भरपूर घटना घडल्या. सतराशे तीसपासनं अठराशे सतरापर्यंत इथनं राज्यकारभाराची सूत्र हलत होती. सगळे पेशवे इथं राहत होते. धन्यवाद.